पक्ष ज्यावेळी फुटला त्यावेळी पवार साहेबांना सोडायचा निर्णय घेतला आणि म्हणून या पक्षात जी लोक पलीकडच्या बाजूला गेली, सरकारकडे गेली, सरकारमध्ये गेली, त्यांनी काही कामं वर्ष दीड वर्षात केली असतील, मी नाही म्हणत नाही, पण काम करत असताना प्रत्येक आमदार आपल्या मतदारसंघात सांगतो की दोनशे कोटी आणले, पाचशे कोटी आणले, हजार कोटी आणले, दोन हजार कोटी आणले. मागं त्यांचे कार्यकर्ते मोबाईलवरचा कॅल्क्युलेटर काढतात आणि गुणाकार करून बघतात, वीस टक्क्याने किती मिळाले असतील, पंधरा टक्क्याने किती मिळाले असतील, पंचवीस टक्क्याने किती मिळाले असतील. याच्याच चर्चा मतदारसंघामध्ये जास्त चालू आहेत, कारण ह्या पक्ष फुटून तिकडे गेलेल्या कुणावरही जनतेचा विश्वास राहिलेला नाही. पवार साहेबांनी ठरवलेलं आहे की यावेळी पुन्हा एकदा स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची एकजूट करायची आणि आपल्या समोर नवा चेहरा द्यायचा. आणि पवार साहेबांचा ठाम विश्वास आहे की स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांचे सगळे कार्यकर्ते पूर्ण ताकदीनं लढतील आणि या मतदारसंघात पुन्हा एकदा विजयश्री खेचून आणल्याशिवाय ते राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असा पर्याय महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात देईल की सामान्य माणसं त्या ठिकाणी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं ताकदीनं उभा राहतील आणि महाराष्ट्रात जास्तीत जास्त संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निवडून येतील. अनेक प्रश्न आहेत ज्याचा माझ्या आधीच्या चर्चा उहापोह आमच्या सुनील गव्हाणेंनी आणि माझ्या आधीच्या अमर चव्हाणांनी केला, ताईंनी, नंदाताईंनी केला, अमोल कोल्हेंनी केला, त्या सर्वांची पुन्हा पुनरावृत्ती करण्याची गरज नाही. पण या ठिकाणचं जे स्मारक आहे प्रतापराव गुर्जरांचं, तर अमोल कोल्हेजी तिथं जाऊन बाबांनी मला कित्येक वेळा सांगितलेलं आहे की त्या स्मारकाचे पण ते स्मारकाच्या तिथं जाऊन दर्शन केलं की पुढं चांगलं होतं म्हणून. त्यामुळं हे झाल्यावर एक वेळ नंदाताई जेवण राहिलं तर चालेल, पण स्मारकाचं दर्शन झालं पाहिजे. स्मारकाच्या मागे जे शौर्य आहे प्रतापराव गुर्जरांचं, या भागातले लोक किती शौर्यवान आहेत, स्वतःचा स्वाभिमान न सोडणारे आहेत आणि कुणी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास आपल्याला माहिती आहे की प्रतापराव गुर्जरांच्या विषयी काही उद्गार काढले आणि प्रतापराव गुर्जरांनी त्याच वेळी निर्णय घेतला आणि खानाच्या मोठ्या छावणीवर हल्ला करायचा निर्णय केला. त्यामुळं जीवाच्या पलीकडे जाऊन या भागातले मावळे एकदा निष्ठा दिली की त्याच्या मागे राहतात. हा स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या पासून आपल्या सगळ्यांना अनुभव आहे आणि तेच काम उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी करायचं. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सरकारने भ्रष्टाचार केला म्हणून मालवणचा पुतळा हा कोसळला, हा इतिहास आपल्याला विसरता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार केला तसं महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या प्रकल्पातून पैसे काढायचे आणि सामान्य निवडणुकांमध्ये प्रचंड खर्च हा महाराष्ट्रातल्या लोकसभे. लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे, आज महाराष्ट्रामध्ये आमची लाडकी बहीण बाहेर गेली तर संध्याकाळी घरी येताना आई वडिलांचा जीव जीवात नसतो. लहान मुलगी शाळेला पाठवली तर ती घरी येईल का हे आज खात्रीनं पालक सांगत नाहीत. बदलापूरला झालेल्या घटनेने हे महाराष्ट्रात आता प्रसिद्ध झालेलं आहे की महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणी सुरक्षित नाहीत. काल परवा पुण्यामध्ये रात्री उशिरा एका मुलीवर तीन चार नराधमांनी बलात्कार केला. ही कालची ताजी घटना आहे, तीन दिवसापूर्वीची. अशी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी महिलांच्यावर अत्याचार वाढलेले आहेत. दोन हजार चौदा साली ज्यावेळी आम्ही सरकारमधून सरकारमधून बाहेर आलो त्या वर्षी महाराष्ट्रामध्ये पंचवीस सव्वीस हजार महिलांचे वरच्या अत्याचाराचे गुन्हे दाखल झालेले. दोन हजार तेवीसला चोवीसला जवळपास महा यांचं सरकार आल्यावर महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांना भीती वाटेना झाली आहे. गुन्हेगारांचं समर्थन राज्याचे गृहमंत्री असणारे उपमुख्यमंत्री मुंबईमध्ये दहीहंडीत करतात. याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या कायदा व सुव्यवस्थेचे आणखीन काही माप काढायची गरज नाही. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्रीच ज्यांनी अनेक गुन्हे केले त्यांचा उल्लेख करून त्यांना पाठिंब्याच्या अपेक्षा व्यक्त करतात. म्हणजे महाराष्ट्र आपल्या ताब्यात राहावा म्हणून साम दाम दंड भेद वापरायचा आणि सर्व मार्गाचा अवलंब करायचा हा मनोदय महाराष्ट्रातल्या सध्या सत्तेत बसलेल्या त्रिकुटाचा आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री आणि सगळ्यांनाच आपण जरा अभ्यास केला पाहिजे, हे दिवसभर काय करतात, काय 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 करतात, म्हणजे कोणते कार्यक्रम करतात. सगळे कार्यक्रम मोठे पेंडॉल घातलेले, दोन दोन चार चार कोटी रुपये एकेका कार्यक्रमाला खर्च होता. काल एक बातमी मी वाचली, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे दावोसला गेलेले. दावोस स्वित्झर्लंडमध्ये एक गाव आहे छोटंसं. जगातले गुंतवणूकदार तिथे येतात आणि त्यांना भारतात खास करून महाराष्ट्रात आकृष्ट करण्यासाठी एक टीम मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गेलेली. की हे तिकडनं जाऊन आले, तिकडच्या हॉटेलनं बिल पाठवलं. अरे बिल तर पाठवा, अजून बिलच दिलेलं नाही दोन चार कोटी रुपयाचं. ठाण्यात कुठल्याही हॉटेलमध्ये गेल्यावर बिल द्यायची आम्हाला सवयच नसल्यामुळे तिकडेही तसंच आम्ही केलं आणि मागं आलो, ते ते तिकडची माणसं बिल पाठवायला लागली. त्यामुळं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एखाद्या दौऱ्याला जातो आणि त्या हॉटेलचं बिल न भागवता परत येतो, ही महाराष्ट्राला अभिमानाची गोष्ट नाही. आता लाडक्या बहिणी नावाने ज्या योजना केलेल्या आहेत, मी मगाशी जे सांगतोय ते आमच्या बहिणी बहिणी सुरक्षित नाहीत. आमचे सत्तेत असणारे लोक वेगळ्या ठिकाणी इथं येऊन गेले, मला कळलं. ते भाषण करत सांगतात की आम्हाला जर मत नाही दिलं तर दुसरी पार्टी जर सत्तेत आली तर तुमच्या योजना हे बंद करतील. मी आपल्या सगळ्या भगिनींना या ठिकाणी विश्वास देतो की महाविकास आघाडीचं महाराष्ट्रात सत्ता येणारी आता काळ्या दगडावरची रेघ आहे, ते काय आता थांबत नाही. पण मी आमच्या सगळ्या आया बहिणींना विश्वासानं सांगतो की आमचं सरकार आलं तर तुमच्या या योजना अधिक बळकट करू, अधिक चांगल्या पद्धतीनं तुमच्या सेवेसाठी अधिक चांगल्या योजना करण्याचं देण्याचं काम हे महाविकास आघाडी करेल. महाविकास आघाडीमध्ये ही भूमिका आम्ही सगळ्यांनी मांडलेली आहे आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका. पण एक लक्षात ठेवा, ते तिजोरीतले पैसे आहेत, यांच्या खिशातले नाही आहेत. आणि तुम्हाला पैसे देता देता महाराष्ट्रात तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं वजन महाराष्ट्रात वाढलेलं आहे. एक काळ असा होता माणूसच नव्हता ऑफिस, माणूसच यायचा नाही, माणसांना वाटते आता संपली पार्टी. पण आमचा सगळ्यांचा ठाम विश्वास होता की आम्ही ज्या नेतृत्वाखाली काम करतोय त्या नेत्यात एवढी प्रचंड जादू आहे की शून्य असलं तरी त्याच्या पुढं दहा लिहिण्याची त्यांची ताकद आहे. चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याच्या मागे उभा राहायची तयारी करा. चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याला आपल्या मतदारसंघातून तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. माझा अनुभव आहे, दहा खासदारांकीचे उमेदवार उभे केले, आठ निवडून आले, एक जाता जाता पडले आमचे सातारचे. पण एकदा तुतारी वाजायला लागली मतदारसंघात तर ती थांबत नाही.
माणसं बाकीच्या सगळी निशाणी सोडतात आणि तुतारीच्या मागे लागतात. हा तुतारीचा एक मोठा गुण आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपणाला एवढंच सांगायचंय की आपण सगळ्यांनी ताकदीने उद्याच्या निवडणुकीमध्ये परिवर्तनाच्या बाजूने मतदान करा. महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाच्या बाजूने मतदान तुम्ही केलं तर मी तुम्हाला विश्वास देतो, इथल्या एम I D C मध्ये नवे उद्योग आलेले नाहीत, आमच्या मुलांच्या हाताला अजून काम नाही, आमच्या शेजारी असणाऱ्या बेळगाव जिल्ह्यामध्ये उद्योग आहेत, पलीकडं कागलच्या एम I D C मध्ये उद्योग आहेत, पण आमच्या घरातली मुलं हाताला काम नाही म्हणून मोकळी बसलेली आहेत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ताकदीनं स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या सगळ्या कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे सगळे कार्यकर्ते यांनी एकजुटीने उद्याच्या निवडणुका लढवण्याचं काम करावं. एक आठ दहा दिवसामध्ये उमेदवाऱ्या जाहीर होतील. आम्ही उमेदवाऱ्या जाहीर करताना तौलनिक दृष्ट्या सगळ्यांचा अभ्यास करून आम्ही उमेदवाऱ्या देतो, त्यामुळे त्याचा पूर्ण अभ्यास करून आपली उमेदवारी पक्षाच्या वतीनं जाहीर होईल. त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी एकदिलाने काम करण्याची सुरुवात करावी.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.